नमस्कार. painkiller गोळ्या खाताय तर सावधान. त्याच गोळ्या खाऊन त्या व्यक्तीचे झाले असे हाल की जे पाहून तुम्हालाही बसेल आश्चर्याचा धक्का. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. सध्या अनेक लोकांना खूपच वेगवेगळ्या प्रकारचे आजार होऊ लागले आहेत आणि त्यामुळे doctor ही वेगळ्या प्रकारचे मेडिसिन्स देत आहेत. मात्र त्या मेडिसिन्सच्या अतिसेवनामुळे काही भलतेच आजार होत आहेत. सध्या viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये या व्यक्तीने painkiller गोळ्या जास्ती सेवन केल्यामुळे काय झालं आहे ते तुम्हीच पुढे व्हिडिओमध्ये बघा.
की तुमची चेहऱ्यावरची सूज आली ना, सगळे पेन किलरचे दुष्परिणाम. पेन किलरचे दुष्परिणाम. पायांना पण सूज आली का?
पायाला पण आहे. फक्त तितकीच बाकी.
हे औषध घेतल्यानंतर झालेला परिणाम?
औषध घेतलं.
औषध घेतल्यानंतर.
ते
हे किती दिवसात झाला हा त्रास?
हे चांगलं वर्ष दीड वर्ष.
अच्छा, लघवीला काही त्रास?
नाही, बाकी काही.
बाकी नाही.